नमस्कार, मी BTGore निमंत्रण देत आहे आपल्या सगळ्यांना, जेवढे डाळिंब उत्पादक असतील त्यांना. 25 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता Muktai multipurpose hall and resort हे खारवटवाडी जे आहे त्या ठिकाणी एक दिवसाचं डाळिंब आंबे बहार व्यवस्थापन आणि कृषी प्रदर्शन. सर्व जे काही डीलर बंधू आहेत सांगोल्याचे, आटपाडीचे, हे सगळे एकत्र येऊन हा कार्यक्रम करतायत. मोठा कार्यक्रम आहे, एकदम सुसज्ज व्यवस्था केलेली आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे, शार्प 10 वाजता या. 10 ते 3 वाजेपर्यंत पूर्ण डाळिंबाचं आंबे बहाराचं लेक्चर. त्याच्या आधी जर तुम्ही आले किंवा त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्या कंपन्यांच्या स्टॉलला व्हिजिट द्यायला मिळणार आहे. खूप साऱ्या कंपन्या ह्या एक्झिबिशनमध्ये येणार आहेत, त्याच्यामुळे नवीन नवीन उत्पादनं जे आहेत ते पण तुम्हाला तिथं माहिती होणार आहे. तर माझी विनंती आहे, 25 नोव्हेंबरला Muktai multipurpose hall and resort, Kharwatwadi, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी यायला विसरायचं नाही आहे, सकाळी 10 वाजता. Thank you so much.